नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक ते तीस संख्यांचे घन. एकचा घन आहे एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस, बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस, तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव, चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस, पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर, सोळाचा घन चार हजार शहाण्णव, सतराचा घन चार हजार नऊशे तेरा, अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस, एकोणीसचा घन सहा हजार आठशे एकोणसाठ, वीसचा घन आठ हजार, एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट, बावीसचा घन दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस, तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट, चोवीसचा घन तेरा हजार आठशे चोवीस, पंचवीसचा घन पंधरा हजार सहाशे पंचवीस, सव्वीसचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर, सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी, अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न, एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद, तीसचा घन सत्तावीस हजार. मित्र हो, अशा प्रकारे आज आपण एक ते तीस संख्यांचे घन पाहिले. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.